गेले 2 दिवस आपल्या संसदेमध्ये ऑपरेशन सिंदूर ही जी मोहीम भारतानं मे महिन्यामध्ये राबवली आणि पूर्णतः यशस्वी केली, तो विषय घेऊन चर्चेची मागणी होती आणि त्याप्रमाणे चर्चा सुरू झाली. या चर्चेमध्ये काँग्रेसवाल्यांनी जे प्रश्न उपस्थित केले आणि जो सर्रास गोंधळ घातला ते बघितल्यावर ह्या काँग्रेसवाल्यांना झालंय तरी काय असा एक प्रश्न सर्वसाधारण मनामध्ये नक्की उमटला असेल. म्हणजे माझ्या मनात तर तो गेले कित्येक दिवस आहे. कालची चर्चा ऐकल्यानंतर बहुतांशी प्रत्येकाला असं वाटलं असेल देशातल्या नागरिकाला की ह्या काँग्रेसवाल्यांना झालंय तरी काय, हे असे काय विचारतायत, असं काय वागतायत. एकेकाळचा केवढा मोठा स्वातंत्र्य युद्धामध्ये भाग घेतलेला आणि लोकशाहीवर विश्वास ठेवलेला, इतके सगळे मोठे त्याचे पुढारी, पार अगदी ॲनी बेझंट किंवा त्या ॲलेक डगलस ह्यूम वगैरे या लोकांनी ती स्थापन केलेली संस्था आणि त्याच्यामध्ये न्यायमूर्ती रानडे असतील, गोखले, टिळक, गांधीजी, सरदार पटेल, नेहरू केवढे त्यामध्ये होते. ही सगळी बडी बडी मंडळी किंवा अगदी अलीकडच्या काळातली म्हटली तरी इंदिरा गांधींच्या काळातली यशवंतराव चव्हाण असतील, आमच्याकडचे महाराष्ट्रातले काँग्रेसचे सगळे पुढारी असतील. अहो, गावोगावी जी बरी किंवा प्रतिष्ठित तत्वनिष्ठ अशी काही माणसं होती त्यांच्या जागी आता हे असलं आचरट चाळे काय चाललेत त्या पार्लमेंटमध्ये काँग्रेसवाल्यांकडून, हे अनाकलनीय आहे. म्हणजे मला पुष्कळ वेळा वाटतं की एक वेळ त्यांचा तो लीडर ऑफ काय ते अपोजिशन म्हणतात तो ठीक आहे, म्हणजे ते काय आता विचार करण्याच्या पलीकडे झालेलं आहे ते प्रकरण सगळं, परंतु त्याच्या नादाला लागून काँग्रेसची ही जरी की बडी बडी मंडळीसुद्धा अशी का वागायला लागली असतील? म्हणजे काल परवापर्यंत ते कपिल सिब्बल वगैरे नावाजलेली मंडळी यांना कळत नसेल का? आजच्या काळात सुद्धा ते जयराम रमेश वगैरे हे मंत्रिपद भोगलेले माणसं आहेत, व्यवस्था कशी असते, सरकार कसं चालतं हे सगळं त्यांना माहिती आहे. पी चिदंबरमसारखा माणूस अहो अर्थमंत्री होता किंवा गृहमंत्री होता, पृथ्वीराज चव्हाण पंतप्रधानांचं कार्यालय सांभाळलेला माणूस, सुशील कुमार शिंदे गृहमंत्री होते, मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे, व्यवस्था कशा चालतात त्यांना कळत नाही. सुशील कुमार आता नाही आहेत सदस्य, पण त्यांची पोरगी आहे. त्या प्रणिती शिंदेना काय चाललंय हे कळत नसेल, वडिलांच्याशी काय बोलणं होत नसेल, वडील काय त्यांना सांगत नसतील. सचिन पायलटसारखे आता तरुण नेते राजस्थानमधले किंवा त्यांच्यासारखे कितीतरी आहेत, आता नावं चार घेतली म्हणून सोडून द्या, पण आजही कित्येक लोक महाराष्ट्रात तरी काँग्रेसच्या मताला किंमत देणारे आहेत. पण आता त्यांना डोक्याला हात लावायचीच वेळ आली असेल ना.
एक कोणीतरी तरुण खासदार त्यांचा काय म्हटलं की ऑपरेशन सिंदूर म्हणजे काय तमाशा लावलाय म्हणे. ते सिंदूर म्हणजे काय, ह्याच्याशी सिंदूर ह्या शब्दाशी सुद्धा प्रतारणा केली या सरकारनं. जगात कुणी त्यांना विचारलं नाही. अहो, हे जे बडबडतायत लोक, त्याच्यावरती पाकिस्तानच्या लष्करशहा हे त्यांच्या वृत्तपत्रामध्ये हेडिंग बनवतायत. बघा राहुल गांधीच असं म्हणले, बघा चिदंबरम असे म्हटले की हे अतिरेकी जे होते पहलगाम हल्ला करणारे ते पाकिस्तानचे होते, हे सिद्ध कसं करणार तुम्ही? हे पाकिस्तानचे नव्हते, त्याचा पुरावा द्या. आता जगभर सगळीकडं ही नाचक्की पाकिस्तानची होते, त्यांना कळत नाही आहे का? युनोमध्ये 193 लोक आहेत, देश आहेत, त्यातल्या 3 लोकांनी मान्य केलं नाही. पाकिस्तानच्या बाजूचे 3 लोक होते, पण बाकीच्या सगळ्या जगानं मान्यता केली की हो. सगळ्या पक्षांचे खासदार मिळून आपली शिष्टमंडळं गेली आणि त्यांनी सगळीकडं आपली बाजू मांडली. त्यामध्ये काँग्रेसचे सुद्धा एक दोघं होते, शशी थरूरसारखा विद्वान माणूस होता. पण हे बाकीचे इथं जे नांदतायत इथं, हे एकट्या त्या बाबाच्या भोवती नाचत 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 मोदी सरकारला आणि भारत जनतेला इतकं अवमानित का करतायत? हे कुठलं राजकारण आहे, काय कळायच्या बाहेर आहे सगळं. म्हणजे ते का दंगा करतात, का हुई करतात आणि ऐकूनच घेत नाहीत. आणि घेतलं ऐकून तर मग चडफडायचं आणि नाहीतर सभात्याग करायचा, नाहीतर दंगा करायचा आणि आम्हाला बोलू देत नाहीत म्हणायचं. हा असला कसला चावटपणा चालला आहे, हे खरोखरी चीड आणण्यासारखी गोष्ट आहे. एकदा तर म्हणे काय ते मोदी असे आहेत, मोदी अपयशी ठरलेत, काय काही बरळत आहेत. हे कसं सहन करायचं आम्ही जनतेनं? याच्यावरती उपाय काय? जनतेच्या हातात काही नाहीच आहे का? पुन्हा हे निवडून येतीलच अशी खात्री आहेच आहे. म्हणजे यांना कोण कसे निवडून देतात? त्याही लोकांची, त्या मतदारांची सुद्धा आता कीव यायला लागली हो या लोकांना निवडून देणारे म्हटल्यानंतर. एखाद्या पक्षाबद्दल थोडासा स्पर्धा असू शकते, थोडासा राग असू शकतो, थोडासं शत्रुत्वसुद्धा असू शकतं, पण त्याला काही चर्चेसाठी तर ते सभागृह आहे. आरामशीर आपलं काहीतरी चाललंय आणि आपली पाळी आली की मूर्खासारखं काहीतरी बडबडायचं. मग ते सिंदूरचंच पुरावा द्या, मग त्या सर्जिकल स्ट्राईकचाच पुरावा द्या, आपल्या लोकांनी किती विमानं त्यांची, त्यांच्या लोकांनी आमची पाडली हे कबूल करा. त्या राजनाथ सिंगनी किती जबरदस्त उदाहरण दिलं खरं म्हणजे, की एखाद्याही परीक्षा पास झाली की परीक्षेतलं यश न बघता यानं पेन्सिली किती मोडल्या हे विचारण्यासारखं आहे. हे सगळ्याचं हसं, अहो सरकार पक्षामध्ये काही वक्ते कमी नाही आहेत काय, सगळे एका चढ एक आहेत आणि त्यामुळं त्यांची उत्तरं ठासून येतात, त्याच्याबद्दल काही वाद नाही. पण ह्यांची खुमखुमीत जिरत नाही, त्याला काय करायचं? सत्ताधारी पक्षाकडून हल्ला परतवून लावला आहे वगैरे वगैरे सगळं आहे, परंतु हा हल्ला होतोय कसा हेच काही कळत नाही आहे. हा हल्ला सरकार पक्षावर आहे का भारतावर आहे? मोदीजींनी जेव्हा सुरुवात केली तीच मुळे अशी केली की मी देशाचं म्हणणं मांडतोय.
माझ्या पक्षाचं नाही, मी देशाचं म्हणणं मांडतोय. आणि खरंच आहे, यांना कशी मतं द्यायची आणि हे कसे निवडून आलेत हे मोठं अजब आहे. मला असं वाटतंय की निदान महाराष्ट्रात तरी काँग्रेसची पाळंमुळं तशी खोल रुजलेली आहेत आणि आजही जे खासदार किंवा जे आमदार महाराष्ट्रामधून निवडून गेलेले आहेत किंवा जातात, त्यांचे निवडून जाण्याचं कारण त्यांच्या व्यक्तिगत कौशल्यापेक्षा किंवा कामापेक्षा सुद्धा या राज्यामध्ये काँग्रेसची मतं ही सहसा हलत नाहीत. कित्येक लोक आज काँग्रेसवर श्रद्धा ठेवून आहेत, म्हणजे बाकीचं काही असो तुमचं, पण आमचं मत काँग्रेसला असं म्हणणारे हे लोक आहेत. तसं जर असेल तर मला वाटतं पृथ्वीराज चव्हाण किंवा चिदंबरम यांच्यासारख्या लोकांनी 10 वेळा विचार केला पाहिजे. अहो, लोक या श्रद्धेनं तुमच्याकडं पाहतायत आणि तुमचा नेता आणि तुमचे ते खासदार सगळे असं बरळतायत, त्याला काहीतरी आवरा. अजूनही जरी मुलाखत कधीतरी काहीतरी झाली की ते पृथ्वीराज चव्हाण किंवा त्या प्रणिती शिंदे अजूनही त्याच कौशल्यानं ते मोदींवर टीका करतात आणि हे बरोबर नाही, ते असं झालं, म्हणजे हे काय बरळताय तुम्ही? आम्हाला तुमच्याकडनं फार अपेक्षा आहेत हो. म्हणजे महाराष्ट्रातले नेते सोडा काँग्रेसचे, महाराष्ट्र काँग्रेसमध्ये आता राहिलंही नाही आहे, परंतु जे काही 99 खासदार तुमचे आहेत त्या सगळ्यांची आता कीव यायला लागली की त्या 99पैकी एक 2-3 आहेत आम्ही ते सोडून दिले, पण उरलेल्या 90-95 लोकांचं काय? ही का मागत लागली त्यांच्या अशी आणि अशी का चर्चा करतायत? आम्हाला खरोखर संताप होतोय माझ्या तरी. आणि इतर मला वाटतं हे उत्तरं किंवा ह्या शंका घेणारे किंवा हे अशी चर्चा करणारे लोकसभा किंवा राज्यसभा तासोन तास बंद पाडणारे आणि मूर्खासारखं बडबडणारे लोक हे आमच्या देशाला काही ललामभूत आहेत किंवा आमचे प्रतिनिधी आहेत असं निदान आपल्याला तरी म्हणणं हे धाडसाच आहे. म्हणजे आपणही किती कोडगं व्हायचं असा आता माझ्यापुढं प्रश्न यायला लागला. मला वाटतं तुम्हालाही असंच वाटत असेल की हे सगळं पाहिल्यानंतर पहलगाम हल्ल्या हा तमाशा आहे म्हणतात. अहो, त्या पहलगाम हल्ल्यामध्ये जे लोक ठार मारले गेले त्यांच्या घरच्यांना काय वेदना झाल्या असतील एवढं सुद्धा या लोकांना कळू नये. आम्ही त्या वाक्याचा आणि त्या वचनांचा आणि त्या तमाशा वगैरे म्हणलेल्याचा किंवा मोदी घाबरट आहे, मोदी मूर्ख आहे असलं बडबडण्याचा निषेध करतो, एवढं तरी निदान महाराष्ट्रातल्या बुजुर्ग अशा काँग्रेसजनांनी म्हटलं पाहिजे. त्याच्याऐवजी ते पुन्हा जर त्याचंच समर्थन करणार असतील तर धन्य ते विरोधी पक्षनेते, धन्य ते काँग्रेस आणि धन्य ही आमचे नेते असं म्हणायला पाहिजे. ती पाळी येऊ नये असं माझं मनापासून मागणं आहे. मला वाटते आपण सर्वजण नक्कीच याच्याशी सहमत व्हाल आणि अवश्य हा माझा उद्वेग, हा माझा राग, हा माझा संताप, हा माझा हतबलपणासुद्धा हा सर्वांच्यापर्यंत तुमच्या ग्रुपमधनं किंवा तुमच्या मतानं पोचवाल अशी माझी खात्री आहे. अवश्य तसं करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.